हाय, हॅलो, नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझ्या अशा काही दहा सवयी सांगणार आहे ज्याने माझं आयुष्य बदललं आहे. जर तुम्हालाही आयुष्यात काही मिळवायचं असेल तर आपल्या शरीराला आणि मनाला काही सवयी लावून घेणं खूप गरजेचं असतं. चांगल्या सवयी जर आपण लावल्या तर आपलं आयुष्य हे पूर्णपणे बदललेलं असेल. तर मी तुम्हाला माझ्या अशा दहा सवयींबाबत माहिती देणार आहे, न चुकता फॉलो करते आणि त्यामुळे माझं आयुष्य पूर्णपणे हे बदललेलं आहे. तुम्हालाही जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि प्रत्येक स्त्रीला हा व्हिडिओ खूप हेल्पफुल ठरेल, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्याजणी? मजेत ना? I hope तुम्ही सगळ्या मजेत असणार. चला, तुमचा जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. माझी पहिली सवय म्हणजे तीन ते चार वेळा दिवसातून फेसवॉश करणं. तुम्हाला जर फेसवॉश सूट होत नसेल तर तुम्ही नुसतं पाण्याने चार ते पाच वेळा चेहरा धुतला, पाच ते सहा वेळा जरी धुतला तरी चालेल, जेणेकरून तुमच्या चेहऱ्यावरती पिंपल्स वगैरे येणार नाहीत. आणि त्याचबरोबर स्किन केअर करणं. स्किन केअरमध्ये म्हणजे काय, मॉइश्चरायझर वगैरे लावणं किंवा ॲलोवेरा जेल वगैरे लावणं. आणि हा नेहमी नेहमी तुम्ही चेहरा धुताना फेसवॉश करताना नेहमी तुम्ही थोडीशी स्किनला मसाज द्या, जेणेकरून वाढ आपलं वय वाढत जात आहे आणि त्याचबरोबर सुरकुत्यासुद्धा चेहऱ्यावरती यायला लागल्या आहेत. त्याच्यामुळे रोज आपण जर असं मसाज करून फेसवॉश केला दोन मिनटासाठी तरी, तर आपल्या चेहऱ्यावर सुरकुत्या कमी येतात आणि स्किन जी लूज पडते ती लूज पडत नाही, स्किन टाईट व्हायला मदत होते जर आपण मसाज करून फेस धुतला तर. त्याचबरोबर स्किन केअर केल्याने सुद्धा मला खूप माझ्या चेहऱ्यावरती डिफरंट मला वाटत आहे. त्यामुळे स्किन केअर करा आणि रोज चेहरा धुवत जा दोन पाच ते सहा वेळा. त्या अगोदर ना एकदा किंवा दोनदा चेहरा धुवायचे आणि नंतर नंतर स्किनवरती पिंपल्स वगैरे यायला लागले किंवा मग सुर सुरकुत्या वगैरे पडायला लागल्या, डल वाटायला लागला. पण जेव्हापासून मी स्किन केअर करते, चेहरा पाच ते सहा वेळा पाण्याने धुते फक्त किंवा फेसवॉश करते, तेव्हा माझा चेहरा अगदी मला टवटवीत वाटतो आणि सुरकुत्या वगैरे ज्या होत्या त्या सगळ्या माझ्या कमी झालेल्या आहेत. जे आपलं जसं जसं वय वाढतं ना तसं तसं सुरकुत्या आपल्या चेहऱ्यावरती यायला लागतात, स्किन लो लूज पडायला लागते. त्यामुळे स्किन केअर करायचा आणि फेसवॉश करायचा पाच ते सहा वेळा, खूप फरक पडतो स्किनमध्ये. तुम्ही हे नक्की फॉलो करून पहा. तर माझी दुसरी सवय म्हणजे भरपूर पाणी पिते मी. काय होतं ना, आपण जर पाणी कमी पिलो ना तर आपल्या डिहायड्रेशन होऊ शकतं, त्याचबरोबर थकवा येणं, चक्कर वगैरे येणं पाणी कमी पिल्यामुळे, पोटा पोट खराब होणं, असे सगळ्या प्रॉब्लेम्सला तुम्हाला सामोरे जावं लागतं. बेचैनीसारखंसुद्धा वाटतं पाणी कमी पिल्याने. हे मी अनुभव काही वर्षांपूर्वी घेतले आहेत, पण आता मी ती चूक करत नाही. त्यामुळे भरपूर पाणी प्या. एक ते दोन लिटर दोन लिटर पाणी आपल्याला पुरेसं आहे. सात ते आठ ग्लास तुम्ही दिवसातून पाणी प्या. त्यानंतर माझी तिसरी सवय म्हणजे नको असलेल्या वस्तू ना तुम्ही टाकून द्या, जेणेकरून घरामध्ये पसारा होणार नाही. आणि तुटक्या फुटक्या वस्तू घरात ठेवल्या तर निगेटिव्हिटी घरामध्ये तयार होते. त्यामुळे जे नाही लागत ना ते सगळं भंगार तुम्ही फेकून द्या. आपण म्हणतो आज कामं येईल, उद्या कामं येईल, पण ती वस्तू कधीच कामं येत नाही आपल्या. नंतर मग असा पसारा आपल्या घरामध्ये होत असतो. त्यामुळे न लागणाऱ्या वस्तू ह्या वेळेच्या वेळी फेकून द्या किंवा मग कुणाला उपयोगात येत असतील तर ते कुणाला तुम्ही देऊन टाका. त्यानंतर चौथी सवय म्हणजे माझी चौथी सवय म्हणजे ज्या गोष्टी तुम्हाला करायला आवडतात त्याच गोष्टी तुम्ही करायला पाहिजेत आणि त्यामध्ये तुम्ही तुमचं करिअर निवडायला पाहिजे. जसं बघा, मला घर टापटीप ठेवायला आवडतं, मला कुकिंग करायला आवडतं. तर कुकिंगमुळे ना एक अजून छोटासा बिझनेस चालू झाला आहे. आम्ही क्लाउड किचन ओपन केलं आहे. त्या गोष्टी मला करायला आवडतात, माझ्या आईलासुद्धा आवडतात. तर आम्ही तिला क्लाउड किचन ओपन करून दिलं आहे आणि महिन्याला ती घर बसल्या बसल्या पंधरा ते वीस हजार सहज कमवते. बघा, तिला कुकिंग करायला फार आवडतं, त्यामुळे क्लाउड किचन आम्ही तिला ओपन करून दिलं आहे. मलासुद्धा क्ला आवडतं, त्या मला घर टापटीप ठेवायलासुद्धा आवडतं. त्यामुळे मी घर टापटीप ठेवण्याचे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत असते आणि त्याचबरोबर कुकिंगचीसुद्धा मी व्हिडिओ शेअर करत असते. जे आपल्याला आवडतं त्याच गोष्टीमध्ये तुम्ही तुमचं करिअर निवडा, मग गोष्ट कुठलीही असू शकते. जसं मला ह्या आवडतात, तुम्हाला दुसऱ्या कुठल्या तरी आवडत असतील. त्यानंतर माझी पाचवी सवय म्हणजे क्लिनिंग. मी घरात रोज क्लिनिंग करते. अगदी पाच मिनटं का होईना मी घराला क्लिनिंगसाठी देते. तुम्हीसुद्धा तसं करा. काय होतं ना, याने काय होतं, कधी आपल्या घरी पाहुणे वगैरे येणार असतील तर तो राडा, ती धूळ बसलेली, ती माती वगैरे ती आपल्या घरामध्ये दिसणार नाही. आणि उद्या आपल्या घरामध्ये कोणी आलं तर असं म्हणायला नको, अगं याच्यावर किती धूळ बसली आहे वगैरे म्हणून. त्यामुळे आपलं घर आपण क्लीन करायला पाहिजे. लोकांचं सोडा, पण आपल्यालासुद्धा छान वाटतं जेव्हा आपलं घर टापटीप असतं, कुठेही पसारा नसतो. अगदी तुम्ही रोज पाच मिनटं का होईना घर क्लीन करायला द्या, घर व्यवस्थित छान राहतं, टापटीप राहतं, कुठेही धूळ वगैरे बसलेली नसते. जे काही असेल एखादा रोज ना एक एक कोपरा घराचा साफ करा, एकदमच घर साफ करायला घेऊ नका. रोज फक्त पाच मिनटं देऊन तुम्ही तुमचं घर अगदी टापटीप स्वच्छ ठेवू शकता, जेणेकरून सणवार आल्यावर तुमची धावपळसुद्धा होणार नाही. ऑलरेडी आपलं घर साफच असतं त्यामुळे. त्यानंतरची सहावी सवय म्हणजे आठवड्याचा भाजीपाला एकदाच आणून ठेवणं. आम्ही अगोदर आठवड्याचा भाजीपाला एकदाच आणून ठेवायचो. आता मी बाहेर खाली चालायला जात आहे म्हणून मी फक्त दोन तीन दिवसाचा भाजीपाला आणून ठेवते. पण आता पावसाळा चालू झाला आहे, कधी खाली जाणं होतं नाही होत, त्यामुळे आता पुन्हा मी हटव आठवड्याचा भाजीपाला आणून ठेवायला सुरुवात केली आहे. तर भाजीपाला फक्त आणूनच नाही ठेवायचा, तर त्याला जेव्हा आणला तेव्हाच तो साफ करून ठेवायचा. म्हणजे काय होतं ना, आपण जेव्हा भाजी बनवायला घेतो तेव्हा बघा भाजी निसायला साफ करायला खूप जास्त वेळ लागतो. त्यामुळे ज्या दिवशी आणला त्या दिवशी तुम्ही तीस ते चाळीस मिनटं त्याला द्या, अगदी सगळं स्वच्छ होऊन जातं आणि आपल्याला सकाळची जी गडबड असते ती होत नाही, टिफिनची वगैरे गडबड असते ती होत नाही भाजी साफ केल्याने आपली. आणि जो काही माझा वेळ वाचतो आठवड्याभराचा भाजी साफ करण्याचा, हा तो वेळ तुम्ही सगळा माझा यूट्यूबला देते, जेणेकरून तुमच्यासोबत आता व्हिडिओ शेअर होत आहेत. त्यामुळे आठवड्याचा भाजीपाला आणून ठेवत जा आणि तो साफ करूनसुद्धा ठेवत जा.
तर माझी सातवी सवय म्हणजे मी वेळापत्रक चालू केलं आहे बनवायला. आता तुम्ही म्हणाल की आपण थोडी ना आता स्कूलमध्ये आहोत, पण आपल्या आयुष्यातसुद्धा वेळापत्रक बनवणं फार गरजेचं आहे. मी जेव्हापासून वेळापत्रक बनवायला चालू केलं आहे तेव्हापासून माझा जो वेळ माझा वाया जातो तो जात नाही आहे आणि ज्या गोष्टी मला करायच्या आहेत त्याच गोष्टी माझ्याकडून होतात. बऱ्याचदा फक्त आपण विचार करतो, वेळापत्रकही करतो कधी-कधी, पण त्या आपण करत नाहीत. पण नाही, मी ठरवले जे वेळापत्रक मी बनवले त्या गोष्टी मी त्या त्या वेळेतच पूर्ण करणार. त्यामुळे तुम्हाला आता रोज माझे व्हिडिओ बघायला मिळत असतील. सगळं काम मी माझ्या वेळेत पूर्ण करते किंवा मग काय होतं ना, हल्ली मला लक्षात राहत नाही कधी-कधी माझ्या, तर मी सगळ्या गोष्टी लिहून ठेवते जेणेकरून त्या गोष्टी वेळेत पूर्ण होतात आणि त्या गोष्टी समोर दिसल्या की आठवतात देखील आपल्याला लगेच. माझ्याकडे छोटीशी बुक आहे, त्यामध्ये मी माझ्या सगळ्या गोष्टी लिहून ठेवते. त्याचबरोबर तुम्ही तुमचं मील प्लॅन वगैरे सुद्धा बनवून ठेवत जा, जेणेकरून तुम्हाला वेळ लागणार नाही विचार करायला, आज भाजी काय बनवू, उद्या भाजी काय बनवू. त्यामुळे जेवणाचंसुद्धा मी हे तुम्ही वेळापत्रक बनवून ठेवा. तर माझी आठवी सवय म्हणजे मोबाईलमध्ये वेळ घालवणं बंद केलं आहे. अगोदर तासोन तास माझे फोनमध्ये जायचे, रील्स बघण्यात वगैरे जायचे. मान्य आपल्याला शिकायला भेटतं आहे, पण खरंच आपण किती शिकतो हे सुद्धा आपण बघायला पाहिजे. आणि ही सवय माझी माझ्या मिस्टरांमुळेच ही सवय माझी मोडली आहे, कारण ती वारंवार मला टोमणे देत राहायचे, आज किती तास फोन बघितलास, आज किती तास फोन बघितलास. ही गोष्ट मी डोक्यामध्ये फिट केली, राग आला त्या गोष्टीचा मला आणि त्यानंतर मी फोनची सवय लावणं सोडून दिले. तर त्यावेळेस तुम्ही म्हणाल काय करायचं, तर त्यावेळेस तुम्ही क्राफ्ट वगैरे करू शकता. तो जो फोनचा माझा वेळ होता ना, तो मी आता यूट्यूबसाठी देत आहे. यूट्यूबचे व्हिडिओज बनवण्यासाठी मी तो वेळ देत आहे किंवा मग क्राफ्ट वगैरे तुम्ही बनवू शकता. ते हा बॉक्स बघा कसा होता आणि त्याला खूप दिवसापासून ठेवला होता, मागच्या व्हिडिओसोबत मी तुमच्यासोबत शेअर केलं होतं ते. आता वेळ आहे, फोन नाही बघत आहे, तर ही इथे माझा वेळ मी वाया घालवते, म्हणजे वेळ चांगला, वेळेचा चांगला उपयोग मी इथे करत आहे. त्या माझी नववी सवय म्हणजे मी काही महिन्यांपूर्वीपासून पुस्तक वाचायची सवय लावून घेतली आहे. तेव्हापासून माझ्या ज्ञानामध्ये भरपूर भर पडला आहे आणि जेवढं आपण ज्ञान घेतो तेवढं आपल्याला कमी असतं. त्यामुळे पुस्तक वाचण्याची सवय ही तुम्ही ठेवा. जेव्हापासून पुस्तक वाचते तेव्हापासून मला तरी असं वाटतं माझं आयुष्य बदललं आहे ह्या सगळ्या सवयींमुळे. त्याचबरोबर असतं ना, माझं मानसिक आरोग्य देखील सुधारलं आहे पुस्तक वाचल्यामुळे. तर तुम्ही ही सवय नक्कीच स्वतःला लावून घ्या. अगदी दिवसाला अर्धा तास तरी पुस्तक वाचलं तरी. त्यानंतर माझी दहावी सवय म्हणजे गॅस घासणं. दिवसातून दोन तीन वेळा तरी गॅस घासणं. जेव्हा जेव्हा आपण स्वयंपाक करतो, जेव्हा जेव्हा काही काम करतो आपण गॅसवरती, लगेचच पुसून घेणं किंवा मग घासून घेणं, जेणेकरून झुरळं वगैरे असतील, काही किटाणू वगैरे असतील, ते आपल्या किचनवरती होत नाहीत. आणि जेव्हा आपला किचन ओटा फ्रेश असतो, नीटनेटकं असतो ना, तेव्हा आपल्यालासुद्धा फ्रेश वाटतं आणि जे काही काम आपण किचन ओ म्हणजे किचनमध्ये करत असतो ते काम करायला आपल्याला उत्साह वाढतो आपला. त्याच्यामुळे गॅस वगैरे घासून अगदी खरकटी भांडं तेव्हाचे तेव्हा घासून ठेवणे ही सुद्धा माझी सवय चांगली आहे. ह्या सगळ्या सवयीमुळे माझं खरंच आयुष्य बदललं आहे. तुम्ही नक्की ह्या सगळ्या सवयी स्वतःला लावून घ्या. बऱ्याचशा जणांना असतीलसुद्धा, तर अति चांगलं गोष्ट आहे ही.
तर मैत्रिणींनो, अशा काही माझ्या ह्या छोट्या छोट्या सवयी होत्या त्या तुमच्यासोबत शेअर केल्या आहेत, ज्याने माझं आयुष्य बदललं आहे. तुमचंही आयुष्य बदलेल ह्या सवयी तुम्ही जर लावून घेतल्या तर, आणि तुम्हाला आयुष्यात काय करायचं आहे ते तुमच्याकडून घडेल, अ, अगदी सक्सेसफुल तुम्ही होताल. तर ह्या सवयी नक्की स्वतःला लावून घ्या. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटद्वारे कळवा. प्लीज कमेंट करून कळवा, म्हणजे मला कळतं की माझे व्हिडिओज तुम्हाला आवडतात की नाही. कारण तुमची एक छोटीशी कमेंट मला, अ, माझ्या चेहऱ्यावरती एक स्माईल देते आणि पुढचे नेक्स्ट व्हिडिओ बनवण्यासाठी मला प्रोत्साहन मिळते. त्यामुळे कमेंट करून कळवत जा आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करा. चला पुन्हा एकदा भेटूयात अशाच नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. सध्यासाठी बाय बाय.